हा कैरीच्या पन्ह्याचा पल्प केलेला आहे आणि त्याच्यापासून हे पन्हं केलेलं आहे. सीझनच्या सुरुवातीला कैऱ्या छान मिळतात, तेव्हा असा पल्प करून ठेवून द्या फ्रीजमध्ये की पुढे तुम्ही महिना 2 महिने अगदी कधीही पन्हं करून पिऊ शकता. असा जर आपला पल्प तयार असेल तर एका मिनिटात पन्हं तयार होतं. पाण्यामध्ये पल्प मिक्स करायचा आणि मिक्सरमधनं अगदी 1 सेकंद फिरवायचं की असं आपलं हे छान पन्हं तयार होतं. नमस्कार, Shreya's रेसिपीमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडेलच तेव्हा माझ्या व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर मग आता पन्ह्याकरता कैरीचा गूळ घालून पल्प कसा करायचा ते आधी बघूया आणि त्याच्यापासून पन्हं करूया. पन्ह्याकरता इथे कैरी घेतलेली आहे, अंदाजे ही 300 ग्रॅम आहे. आता कैरीची सालं काढूया. याला माप असं काही नाही, मी आपला अंदाज यावा त्याच्याकरता वजन सांगितलं आहे. सालं काढून घेते. कैरी घेताना कडक कैरी असेल तर जास्त चांगली आणि थोडीशी आंबट अशी कैरी पाहिजे तर पन्हं छान होतं. आता ह्या कैरीच्या फोडी करून घेऊया. तुम्ही अख्खीच्या अख्खी शिजवली तरी चालेल, पण फोडी केल्या तर जास्त चांगली शिजते कैरी. तसंच मी इथे सालं काढून पन्हं दाखवते. तुम्ही सालासकट अख्खी कैरी तुम्ही जर शिजवली तरी चालेल, पण सालाला बरेच वेळा मग वाया जातं, त्याच्याकरता मी सालं काढून अशी शिजवते. आता कैरी चिरून घेते. हे बघा, कैरी बारीक चिरून घेतलेली आहे. या कैरीमध्ये बाठा तयार झाला नव्हता, तो कोयच होती, ती बाजूला काढते. जर बाठा असेल तर तो सुद्धा आपल्याला ह्या फोडींबरोबर शिजवून घ्यायचा आहे. एका पातेल्यात कैरीच्या फोडी घेते. ह्याच्यात अजिबात पाणी वगैरे काही घालायचं नाहीये, पाण्याचा हपका सुद्धा मारायचा नाही. असं झाकण ठेवून शिजवून घ्यायचे. नेहमी जसा कुकर लावतो तसा आपल्याला कुकर लावायचा आहे. तुम्ही भाताबरोबर जरी शिजवून घेतल्यात तरी चालतील. आता कुकरच्या नेहमीसारख्या 3-4 शिट्या करून घ्यायच्या. पन्ह्याकरता कैरी उकडून घेतली होती, ती आता छान गार झालेली आहे. ही बघा किती छान मऊ शिजली आहे. अशी मऊ शिजायला पाहिजे. आता ही शिजवलेली कैरी मिक्सरमधनं वाटून घेऊया. आपल्याला पन्हं करायचं आहे. एकदा मिक्सरमधनं फिरवून घेतली, पन्हं अगदी प्लेन होईल. मिक्सरमधनं त्याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे, पल्प तयार करून घेतलेला आहे. आता हा मोजूया. हा 1.5 वाटी पल्प झालेला आहे. आता 1.5 वाटी कैरीच्या पल्पला आपल्याला 2 वाट्या गूळ घालायचा आहे. एका वाटी कैरीच्या पल्पला 1.25 वाटी गूळ घालायचा. कैरीच्या आंबटपणावर तुम्ही गूळ घालू शकता. कैरी खूप आंबट असेल तर थोडा गूळ जास्त घाला आणि कैरी खूप आंबट नसेल तर 1.25 वाटी गूळ अगदी बरोबर होतो. गूळ किसून किंवा बारीक चिरून घाला. तुम्ही जर ऑर्गॅनिक गूळ घेतलात तर रंग पन्ह्याला काळा येईल आणि साधा गूळ घेतलात तर पन्ह्याचा रंग फार सुंदर येतो. आता हा गूळ या पल्पमध्ये मिक्स करते.
आता गूळ घातल्यानंतर हे पुन्हा एकदा मिक्सरमधनं फिरवून घ्यायचं, त्याच्यामुळे गूळ लगेच ह्याच्यात मिक्स होईल. आता हे गाळून घेऊया. गाळून का घ्यायचं? कैरीमध्ये कधी कधी अशा रेषा असतात किंवा एखादं साल असतं, गुळामध्ये कचरा असतो, तो सगळा वर निघून येतो. कैरीचा पल्पने गूळ सगळा मिक्सरमधनं फिरवून घेतलाय, गाळून घेऊया. हे बघा, काही राहिलं नाही. असा हा आपला पन्ह्याचा पल्प गूळ घालून तयार झालेला आहे. आता त्याच्यात थोडंसं मीठ घालायचं आणि ह्याच्यात वेलची पूड घालायची. आत्ताच घालून ठेवायची सगळं. हे सगळं आता छान मिक्स करूया. इथे मी सगळा गूळ घेतलेला आहे. तुम्हाला गूळ साखर एकत्र घेतलं तरी चालेल किंवा नुसती साखर घेतली तरी चालेल, पण गुळाचं पन्हं जास्त चांगलं लागतं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये थोडं केशर घालू शकता. गूळ आणि केशर हे कॉम्बिनेशन पण खूप सुंदर लागतं. थोडंसं केशर पाण्यात भिजवलं होतं, ते थोडंसं घालते अगदी, त्याचा रंग छान येतो पन्ह्याला. हे ऑप्शनल आहे. सीझनला जेव्हा कैऱ्या चांगल्या मिळतात तेव्हा तुम्ही असा हा पल्प करून ठेवून दिलात तर तुम्ही कधीही पन्हं करू शकता. एखाद्या काचेच्या जारमध्ये भरून ठेवून द्यायचा, तुमच्या मनात येईल तेव्हा तुम्ही पन्हं करू शकता. हा पल्प फ्रीजमध्ये अगदी चांगला राहतो. आता तुम्हाला 2 ग्लास पन्हं करायचा असेल तर ह्यातला पल्प घ्यायचा, एका ग्लासला एक मोठा चमचा भरून किंवा 2 चमचे लहान चमचे. मी 2 मोठे चमचे भरून पल्प घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये पाणी मिक्स करते. त्यात मीठ, वेलची पूड सगळं घातलेलंच आहे, आपल्याला दुसरं काही घालायचं नाहीये. आता हे मिक्सरमधनं फिरवून घेते. थोडं पाणी मिक्स करते. अगदी एक एक सेकंदच फिरवून घ्यायचं, जास्त नाही. पल्पनी पाणी सगळं एकजीव झालं पाहिजे तेवढंच फिरवून घ्यायचं. ग्लासमध्ये एक एक आईस क्यूब घालतेय. आता हे पन्हं घालूया. काही करायचं नाहीये, पल्पनी पाणी नुसतं मिक्स केलेलं आहे आणि छान आपलं चविष्ट आंबट गोड पन्हं तयार झालेलं आहे. गार्निशिंग करता तुम्ही असा पुदिना घालू शकता. गारेगार पन्हं तयार आहे. तर असा हा आपला कैरीच्या पन्ह्याचा गूळ घालून केलेला पल्प आणि त्याच्यापासून पन्हं तयार आहे. इथे जे मी माप दिलेलं आहे त्या मापामध्ये तुमचे 20 ते 25 ग्लास पन्हं तयार होईल.